सांगोला शहरातील सुयोग एजन्सी मार्फत घेण्यात आलेला लकी ड्रॉचा बक्षीस वितरण सोहळा संपन्न तुमचं नाव सांगा ना माझं नाव संजय सुहास घाटे सुयोग, काय? सुयोग गेंसी एजन्सी मध्ये काय राबवलेलं आहे उपक्रम मागवला इलेक्ट्रॉनिक वस्तूवर आम्ही ड्रॉ उपक्रम राबवलेला आहे त्या थ्रू आम्ही एकशे एक बक्षीस वाटले कस्टमरला बरं काय नेमावली होती तुमच्या लकीड्रॉ लकी ड्रॉ कस्टमरने दहा हजारच्या पुढची कोणतीही वस्तू खरेदी केली त्याला आम्ही कुपन दिली त्या कुपन थ्रू आपण लकीड्रॉइ संपन्न केला किती बक्षिसाचे प्रकार होते टोटल एकशे एक, एक बक्षीस होते काय काय होते फर्स्ट प्राईज होंडा ऍक्टिव्ह होते दुसरे एल डी होते कपाट होते फ्रीज होते व इतर बक्षीस असे सगळे मिळून एकशे एक बक्षीस होते किती लोक सहभागी झाले दोन हजारच्या आसपास लोक सहभागी झाले म्हणजे बरं किती लोकांना लकी ड्रॉ लागला टोटल एकशे एक लोकांना ड्रॉ मिळणार प्रथम बक्षीस कोणाला प्रथम बक्षीस महेश कांबळे म्हणून कस्टमर लागलं बरं इतर किती वेळा असे बक्षीदार इतर टोटल शंभर बक्षीसदार होते प्रथम बक्षीस काय होतं प्रथम बक्षीस होंडा गाडी होती द्वितीय बक्षीस व्ही टीव्ही आवताडे व सुरेश गायकवाड एल ईडी टीव्ही बरं आणि तृतीय बक्षीस लागले आणि उमेश मेंदकुळे मेन कुदळे मेन आणि चौथे बक्षीस लागले किरण रायगुडे सोपा सीट बर किरण रायगुडे आणि नागेश तोरणा आणि पाचवे मोठे बक्षीस लागले नितीन कांबळे आणि मोबाईल मतली गाडी या कस्टमरला मोबाईल द्या बरं इतर काय अजून बक्षीस होती तो होते ते किचन सेट होते मिक्सर होते बरं आता स्वेगी एजन्सी मार्फत भविष्यात काय राबवल जाणारी आम्ही पुजारालाही मोठी चेन आवा लागली त्या चेन मध्ये तुम्हाला चारशे पन्नास रुपये स्टोर आहेत त्यांची त्यात आयफोन ऍपल ऍप सर्व कंपनी मोबाईल होलसेल दरम्यान देणार आहे आणि आता आम्ही कुपन दिली त्या कुपन थ्रू चारशे ते हजार रुपये डिस्काउंट मिळणार कुपन वर कॅशबॅक चा काय विषय आहे कुपनवर कॅशबॅक पण मिळणार तर डिस्काउंट मिळणार किती खरेदी वरती तुमचे दहा हजारच्या पुढच्या वस्तू दहा हजाराची मिनिमम खरेदी करायची त्याच्यानंतर लगेच ठीक आहे ठीक आहे सुद्धा पत्ता बरेच रोड तांबोळे होंडा शेजारी सुयोग येईल आपल्याला काय काय वाढ उपयोग त्याचा फर्निचरमध्ये असेल की लग्न सोहळ्यामार्फत काय आपण घेणार खरेदी करणार त्या संदर्भात काय काय आपल्याला तुझं उपलब्ध आहे सध्या सध्या भांडे पंचर आहे इलेक्ट्रिक वस्तू आहेत मोबाईल आहेत सर्व काही एका छताखाली मिळेल माझं महेश मोहन कांबळे काय सांगता काय भावना पहिलं बक्षीस लागली तुम्हाला मला भरपूर आनंद होतो मला पहिल्यांदाच बक्षीस लागलेलं आहे कशा पद्धतीने सभा घेतला होता मी ए सी घेतला होता लागले बरं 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 किती खरेदीवर तुम्हाला मिळालं बक्षीस किती रुपयांच्या खरेदीवर तुम्हाला बक्षीस मिळाले खरेदी केली गाडीची किंमत किती उपक्रम राबवण्याबद्दल काय वाटतात आता स्वगी एजन्सी मार्फत बाबतीत काय सांगतात आता कुपन मार्फत तुम्हाला एवढे मोठे बक्षीस मिळालेलं आहे त्याबद्दल तुम्हाला स्विगी एजन्सी बद्दल काय मत तुमचं व्यक्त होत आता सुवेग एजन्सी लास्ट चार महिन्यामध्ये त्यांनी एक उपक्रम राबवला होता त्यामध्ये दहा हजाराच्या पुढील वस्तूवरती त्यांनी लकी ड्रॉ ही स्कीम राबवली होती त्यामध्ये टोटल दोन ते तीन हजार कस्टमर होता त्यामध्ये एकशे एक कस्टमर ते विनर जाते आणि एकशे एकवाला कस्टमर म्हणजे आपलं एक नंबरवाला कस्टमर त्यांनी बजेट फायनॅसवरती खरेदी केली ए सी घेतलेला होता ज्याच्यावरती त्यांना लक्षे लागले त्यांनी आजच्या गाडीचे भागीवरून विजेचे झाले धन्यवाद सर तुम्हाला अशीच खरेदी करायला हवा बजेट फायन्सवरती